हो तुकोबा, आठवण ठेवा आता. तुकोबा तुकोबा, या 8 दिवसात नाही आठवली कधी ती गावाकडची नाती. तुकोबा, या 8 दिवसात नाही आठवली कधी ती गावाकडची नाती. माझे सगळे सोयरे सगळे तुझे वारकरीच होती. तुकोबा, या 8 दिवसात नाही आठवली कधी ती गावाकडची नाती. माझे सगळे सोयरे तुझे सगळे वारकरीच होती. येण्यासाठी तुकोबा जाणं हे गरजेचं असतं. येण्यासाठी तुकोबा जाणं हे गरजेचं असतं. काळापुढे कधी कोणाचंच चालत नसतं. येण्यासाठी तुकोबा जाणं हे गरजेचं असतं. काळापुढे कधी कुणाचंच चालत नसतं. आठवशील तुकोबा तू घरी गेल्यावर खाता पिता येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. तुकोबा सुखाचा सागर तुम्ही, तुकोबा सुखाचा सागर तुम्ही, मायेचा महामेरू. तुकोबा सुखाचा सागर तुम्ही, मायेचा महामेरू. आईवानी तुमचे हृदय हो उदारू. तुकोबा सुखाचा सागर तुम्ही, मायेचा महामेरू. आईवानी तुमचे हृदय हो उदारू. सकाळपासून तीनदा नतमस्तक झालोय, सकाळपासून तीनदा नतमस्तक झालोय तुमच्या पायावर. तुकोबा पाय वडत नाहीत हो आता, घराकडे जाता येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. तुकोबा खूप आनंद होतो, तुकोबा खूप आनंद होतो या भंडावर डोंगरावर येता. तुकोबा खूप आनंद होतो या भंडावर डोंगरावर येता. पण काय होतं आणि काय नाही की, पण काय होतं आणि काय नाही की, इथं 8 दिवस राहिल्यानंतर डोळा भरते रे पाणी, नाव जायचे घेता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. हे करा तुकोबा, हे करा तुकोबा, मोह नको, अहंकार नको, अभिमान नको, प्रसिद्धी नको, सत्कार नको, सत्कार नको हो आता. तुमची सेवा आणि फक्त निस्वार्थ सेवा घडू द्या आता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. घरी गेल्यावर सुद्धा तुमची ती सुंदर मूर्ती डोळ्यासमोर दिसते. तुकोबा घरी गेल्यावर सुद्धा तुमची ती सुंदर मूर्ती डोळ्यासमोर दिसते. काही चुकलं असेल, काही चूक झाली असेल, काही चुकलं असेल ते लेकराला माफ करा आता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. तुकोबा तुकोबा एक विनंती असेल, तुकोबा एक विनंती असेल, जास्त आयुष्य नाही मागत. तुकोबा एक विनंती असेल, जास्त आयुष्य नाही मागत मी आम्हाला, पण या भंडारा डोंगरावरच्या मंदिराचा कळस पाहू द्या एकदा आता. या भंडारा डोंगरावरच्या मंदिराचा कळस पाहू द्या एकदा आता. तोपर्यंत जिवंत ठेवा एवढीच इच्छा तुमच्या चरणी करतो आता. आणि येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. येतो हो तुकोबा, आठवण ठेवा आता. सालाबादाप्रमाणे चालत असलेला.